जय श्रीकृष्ण माऊली. पंढरपूर यात्रा आलेली आहे आणि सगळे भक्तजन आता पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुर झालेले आहेत आणि देव पण तिथे वाट बघत आहे. भक्तजनच आतुर नाहीत, कारण देवाला पण असं वाटतं का माझ्या भक्तांनी मला भेटायला यावं. तशीच विरह व्यथा नामदेवाची आणि पांडुरंगाची आपण नक्की ऐका. ज्ञानेश्वर माऊली त्यांना असं वाटलं का पंढरपूरला जावं आणि नामदेवाला भेटावं, म्हणून ज्ञानेश्वर माऊली पंढरपूरमध्ये गेलेले आहेत आणि नामदेवाच्या घरी गेलेले आहेत. घरी गेले आणि त्यांना असं एवढा आनंद झालेला आहे का ज्ञानेश्वर माऊली मला भेटायला आलेला आहे. ज्ञानी याचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हायशी, एवढा आनंद झालेला आहे आणि ज्ञानाची आणि नामाची तिथे भेट झालेली आहे. नामदेव महाराज म्हणतात, तुम्ही तर साक्षात पांडुरंगच आहात आणि ह्या पृथ्वीवरच्या मायामोहात पडलेल्या जड जीवाचा उद्धार करण्यासाठी तुम्ही अवतार घेतलेला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नामदेव महाराज, मी खूप मोठ्या आशेनं आलेलो आहे तुमच्याकडं. मला असं वाटतं तुमची संगत लाभावी आणि आपण दोघांनी तीर्थयात्रा करावी. ज्ञानेश्वर माऊलीचं वचन ऐकून नामदेव महाराज मनात उद्गीर्ण झालेले आहेत आणि म्हणतात, हे पंढरी क्षेत्र सोडून दुसरीकडे जायची गरज काय आहे? दुसऱ्या तीर्थस्थानाला जायची काय गरज आहे? सुधारस लवंडोनी दुरी काजी मागावी घरोघरी की अमूल्य टाकुनी कस्तुरी न राख पदरी का घ्यावी. नामदेव महाराज म्हणतात, हे ज्ञानदेवा, सुधारस लवंडून द्यायचा आणि काजी म्हणजे दारू घरोघरी जाऊन मागायची, हे काही मला आवडलं नाही. अमूल्य टाकून कस्तुरी टाकून द्यायची आणि पदरात राग बांधायची, हे कोणत्या देवाने सांगितलं? हे काही मला आवडलं नाही. नामदेवा ज्ञानेश्वर माऊली, कल्पतरूचं झाड दारात आहे आणि आपण शिंदीच्या वनात जाऊन बसायचं. शिंदीचं झाड एकदम म्हणजे त्याला काहीच येत नाही असं ते शिंदीचं झाड असतं. आणि काय आपण हट्ट घेतलाय ज्ञानेश्वर माऊली, मला काही आवडलं नाही. हिरे मोती असताना पदरात वाळू बांधायची का भरायची पण वाळू, पण हे मला काही आवडलं नाही. एवढं छान गायन आहे भगवंताचं नामस्मरण आणि डफ गाणं ऐकायला जायचं कसं देवा हे? हे ज्ञानेश्वर माऊली मला काही आवडलं नाही.
राजहंसाला दुरी दौडून टाकायचं आणि कावळ्याला घरी आणायचं हे काही मला आवडलं नाही. मी काही तुमच्या अधीन नाही. मी त्या रुक्मिणी वल्लभ पुंडलिकाचा वरदानी त्याच्या अधीन आहे. आपण काय करा, मंदिरात चला आणि त्या पांडुरंगालाच विचारा, मग आपण काय ते ठरवूया. नामदेवा, तू लय चतुर शहाणा आहेस रे, सगळं कळलं मला तुझी आता हे लीळा. आता काय कर, चल आपण जाऊया मंदिरात. मग आलिंगन देऊनी सत्वर नामयाचा हाती धरिला कर, म्हणे रावळाशी जाऊनी सत्वर मागू आज्ञा उभयता. नामयाशी घेऊनी ते अवसरी ज्ञानदेवाले महाद्वारी लोटांगण गरुड पारी न प्रेम भावे घातले. आणि नामदेव मंदिरात आलेले आहेत. अंतर्गाभा म्हणजे आतमध्ये गेलेले आहेत आणि ते विटेवर नारायण बघितलेले आहेत. कोणी? ज्ञानेश्वर माऊलींनी. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी सद्गदित होऊन त्यांना आलिंगन दिलेलं आहे आणि त्यांचे चरणवंदन केलेले आहेत. मनीचा भाव होता पोटी तो देवाशी सांगे गुजगोष्टी, वचन ऐकोनी जगजेठीन हसो लागले ते धवा. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवा मला असं वाटतं का नामदेवाला घेऊन तीर्थयात्रेला जावं. मग ह्या असं बोलल्याबरोबर देवाला हसू आले आणि देव गदगदा हसायला लागलेले आहेत. ज्ञानदेवाशी म्हणे घननिळ तू चिद्रूप आहेशी केवळ, स्फटिकायसा होशी निर्मळ न सर्वांगाशी अलिप्त. मग देव म्हणतात, ज्ञानदेवा तू स्फटिक शिळा असते ना, स्फटिकचा मणी असतो बघा, एकदम सफेद, आतून पण निर्मळ दिसतो आणि वरतून पण निर्मळ दिसतो, तसा आहेस तू ज्ञानदेवा. आणि तुला काय गरज आहे तीर्थयात्रा करण्याची? ज्ञानेश्वरा, तू काही मजाक चालवलीस का? तू आत्मस्वरूप आहेस आणि तुला कशाचे तीर्थ हटन करायची गरज पडली? सूर्याला उठणं लावलं तर मग तो सूर्य अजून चकाकीत दिसेल का? सूर्याला उठणं लावायची गरजच काय आहे? तसं तू साक्षात भगवंत आहेस आणि तुला तीर्थयात्रा करण्याची काय गरज आहे? चंद्राला शीतलपण उपचार करण्याची काय गरज आहे? तो पहिला शीतळ आहे ना चंद्र, मग चंद्राला शीतलपण देऊन काय करायचं आहे? सागराला पाहुणचार काय करायचा आहे? हिमालय पर्वत आहे आणि तिथं वारा घालायचा आहे, त्याला गरमी व्हायली म्हणून. ते विज्ञान देवा तुझ कारणे काय सा पाहिजे तीर्थाटने वाया विचार करून या म्हणे व्यर्थ का सया हिंडशी. देव म्हणतात, ज्ञानदेवा तुम्ही ज्ञानाचे सागर आहात आणि तुम्हाला कशाची तीर्थ यात्रा पाहिजे आणि उगाच अवघी तुम्ही हिंडणार व्यर्थ, हे काही मला आवडलं नाही. पण ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवा हे तुमचं सगळं खरं आहे हो, पण मला ना नामदेवाची संगत मला हवी आहे. भक्ताची संगत मला भेटलीच नाही बघा. मी आजपर्यंत योग साधना करून रेड्याला बोलवलेला आहे, सगळं काही केलं, पण भक्तांची संगत मला लाभली नाही. आणि भक्त कसा असतो माहिती आहे ना, म्हणून मला भक्ताची संगत करूशे वाटायली, म्हणून मला तीर्थयात्रेला जायचं आहे.
याचे संगतीचे घेऊनी सुख देहाचे करावे सार्थक, म्हणून ऐसे म्हणून चरणी मस्तक न ठेविला देख निजप्रीती. मग हसोनिया पंढरीनाथ नामयाकडे पाहुनी बोलत, ज्ञानदेव परब्रह्म मूर्तिमंतन तुझी संगत इच्छितशे. तरी या सवे जाऊनी त्वरित मागुती यावे शीघ्रत्व, जैसा चित्ती असेल होत होत न तैसे सार्थक करावे. तरी आसनी शयनी चालशी जेव्हा माझा विसर न पडावा, नामया जीवीच्या जीवान मजवरी लोभ सोदे.
देव म्हणतात, ज्ञानदेवा तुला साक्षात परब्रह्म जे आहे ना ते मागत आहे, तर मी नाही तरी कसा म्हणू रे. पण तू जा आणि लवकर परत ये बघ, आणि माझं नाव मात्र विसरू नकोस. आसनी शयनी भोजन करतानी चालतानी सगळीकडे माझं नामस्मरण विसरू नको.
ऐसे म्हणून जगजेठी सद्गदित झाला निजकंठी. मग ज्ञानदेवाकडे दृष्टी करून या बोलत, तू सर्वज्ञ सुखमूर्ती, एक मागणे आहे तुझ प्रती, ते आठवण असो द्यावी चित्ती न ऐसे श्रीपती बोलिले.
मग देव म्हणतात, देवाचा कंठ सद्गदित झालाय, कारण त्यांचं नाम चाललेलं आहे ज्ञानाकडे आणि तीर्थयात्रेला, म्हणून देव सद्गदित झालेत आणि सांगतात का हे बघा ज्ञानदेवा, तुम्ही खरोखर सर्वज्ञ मूर्ती आहात, सुखाची मूर्ती आहात, पण माझं एक वचन मात्र ऐका.
निज कृपेने वाढला नामा, यावरी माझ्या नित्य प्रेमा, एक वेळ परती होय करमान, परी याचा योग न करी मी.
मग देव म्हणतात, हे बघा ज्ञानदेवा, मी ह्या नामदेवाला कधीच माझ्यापासून लांब केलेलं नाही, आणि एकदा मी रुक्मिणीला लांब ठेवल, पण माझ्या नामाला मात्र मी कधी लांब ठेवलेलं नाही. मी माझ्यापासून कधीच दूर केलं नाही नामदेवाला, आणि तुम्ही पण त्याला प्रेमाने जपा. बघा, मी कधीच माझ्या नामाला दूर केलं नाही, म्हणून मला खूप विरह होत आहे. पण तुम्ही असं साकडं घातले ना माझ्यावर का द्याच म्हणून, म्हणून मला तुझं वचन मोडू वाटलं नाही ना ज्ञानदेवा, म्हणून मी तुझ्या हातात ह्या नामाचा हात सोपवत आहे. पण तू मात्र सांभाळ बरं, जीवाच्या पलीकड सांभाळ माझ्या नामाला.
नामयाचा हात धरुनी श्रीपती घातला ज्ञानदेवाचे हाती, याशीन विसंबे अहोरातीन सांभाळ प्रीती करावा.
माझे कंठीचे रत्न चोखडे, मागशी तू घालुनी साकडे, अरुष सांबडे नामा वेडे न तरी मागे पुढे सांभाळी. हे बघ, माझ्या कंठातलं जे रत्न आहे ना ते मी तुला काढून दिले, तू मागितलं म्हणून, तू साकडं घातलंस म्हणून. एवढा प्रिय आहे नामा मला आणि मी त्याला थोडं पण डोळ्याआड करत नाही बघ, नजरेआड. पण तुझ्या हातात मात्र हे रत्न दिलेलं आहे. पण ज्ञानदेवा, ह्याला चांगलं सांभाळ. आणि जन्मोजन्मी ह्या नाम्याला सांभाळीत आलेलो आहे आणि आज तुझी भीड लोटणं म्हणून मी हे तुझ्या हातात सोपवलेलं आहे. ऐसे बोलता रमाकांत कंठ झाला सद्गदित, डोळ्या माझी अश्रुपात भरून आले ते धवा. असं म्हणाले देव आणि रडायला लागलेले आहेत. मग मस्तक ठेवणी चरणावरी ज्ञानदेव चालले झडकरी, नामयाशी धरुणी करी आले तिरी चंद्रभागेच्या. मग ज्ञानदेवांनी देवाच्या चरणावर मस्तक ठेवलेला आहे आणि ज्ञानदेवाचा हात हातात घेतला आणि चंद्रभागेच्या काठाला आलेले आहेत. उभयता करुणी स्नान पुंडलिकाशी केले प्रदक्षिण, नमस्कार करुणी चरणन पैल तिरी उतरले. मग चंद्रभागेत स्नान केलं, पुंडलिकाला प्रदक्षिणा घातली आणि ते आता मात्र निघालेले आहेत. नामयाशी बोळवणी सत्वरी रावळा आले शारंगधर, तो रुक्मिणी घेऊनी कनकपात्र न चरण धुवावयाशी पातली. मग देवानी काय केलं, नामदेवाला आणि ज्ञानदेवाला वाट लावलं आणि देव रावळाकडे आलेले आहेत. रावळाकडे आले आणि तेवढ्यात रुक्मिणी आली देवाचे पाय धुण्यासाठी. तर रुक्मिणी बघते तर काय, देव रडायला लागलेले आहेत आणि घामानं वल्ले चिंब झालेले आहेत. मग रुक्मिणी म्हणते, देवा मी आजपर्यंत तुम्हाला असं कधीच बघितलं नाही बघा, आणि आज तुम्हाला काय झालेलं आहे.
श्रीमुख पाहे न्याहाळून तो अश्रुपाते भरले नयनन, अगमे सर्वांग भिजले जानन जगन्माता विस्मित.
रुक्मिणी देवाकडे बघतच राहिली. देवाच्या डोळ्यातून दोन दोन धारा लागलेल्या आहेत आणि घामानं वल्ल चिंब अंग झालेलं आहे. रुक्मिणी म्हणते, देवा हे काय चालवले तुम्ही, तुम्ही का रडतात? आजपर्यंत मी असं बघितलं नाही तुम्हाला.
मस्तक ठेवणी चरणावरी रुक्मिणी पुशे ते अवसरी, आजी अवस्था विपरीत भारी नवल अंतरी मज वाटे.
ऐकोनी रुक्मिणीचे वचन बोले काय बोले जगज्जीवन नामयाचे वियोग बाण न जाण हृदय दुखंड जाहले. मग रुक्मिणी असं बोलल्यावर देव म्हणतात, काय सांगू ग रुक्मिणी, असं झालेलं आहे मला, माझा नामा माझ्या जवळून गेलाय ना, तर त्याचं ते जे वियोग झालेला आहे ना, तर त्याचा बाण माझ्या हृदयाला लागलाय आणि माझा हृदय चिरून गेलंय बघ, आणि दोन भाग झालेले आहेत माझ्या हृदयाचे. काय करू मला काही समजत नाही रुक्मिणी, माझा प्राणच निघून गेलाय असं वाटत आहे मला. रुक्मिणी, माझा नामा म्हणजे ना माझा मित्र पण आहे, सोयरा पण आहे, सज्जन पण आहे, सगळं काही माझा नामा मला सगळं काही आहे. म्हणून मला त्याची एवढी चिंता लागलेली आहे आणि मला एवढी प्रीती लागलेली आहे ना, त्याच्या वाचून मला एक क्षण पण असा करमत नाही ग. रुक्मिणी, एखादा माणूस असतो आणि तो कष्ट करून धन कमवतो आणि गाठीला गाठ बांधून ठेवतो. तुपात जर माशी पडली तर चोखून खाणारा माणूस आणि सहज चोरांनी यावं आणि त्याचं धन लुटावं ना, तशी माझी गत झालेली आहे. ज्ञानेश्वर माऊली आलेले आहेत आणि ते माझं हे दान घेऊन गेलेले आहेत नाम.
आवडे सर्व काळ ज्ञानदेवे ओढून तात्काळ न बळेची नेले तीर्थाटना. मी जगदाकार वृक्ष जाण नामा माझे मुळीचे जीवन ज्ञानदेव जळ दैवत होऊन नेले तेने आकर्षण के नेले होम. मज सुकलिया वृक्षा कारण नामा ओळला आनंद घन ज्ञानदेव घेऊनी प्रभंजन दूर गेला घेऊनी होम.
काय सांगू ग रुक्मिणी, मला काही समजत नाही बघ, माझा नामाजवळ नाही ना, म्हणून मला फार वेदना होत आहेत.
ऐकुनी रुक्मिणी बोले वचन ज्याचे मुखी तुमचे नामोच्चारण शोक दुःख मोह जाण त्या कारणे न बाधिती.
रुक्मिणी काय म्हणते ऐका, देवा अहो तुमचं नाम उच्चारण केलं तर शोक दुःख मोह सगळं काही जातं तुमचं नाम उच्चारण केलं तर, आणि तुम्हाला कसली ही बाधा लागली मला तर काही समजत नाही बघा. तुमचं नाव घेतल्यानं सगळं दुःख पळून जातं आणि तुम्हीच दुःखात डुबलेत, हे कसं शक्य आहे देवा?
ऐकोनी हे जगज्जीवन तू सत्तेची बोलशी वचन परी भक्ता वाचून एक क्षण मज कारणे कंठेना.
मग देव म्हणतात, रुक्मिणी खरोखर तू सत्यच बोलत आहेस ग, पण मला माझ्या भक्ता वाचून एक क्षणभर पण राहू वाटणं.
रुक्मिणी अगं दिवा आणि त्याचा प्रकाश का वेगळा होतो का? दिवा दुसरीकडे ठेवायचा आणि प्रकाश दुसरीकडे पडला असं होतं का ग? किरण आणि गभस्ती म्हणजे सूर्य आणि त्याचे किरण वेगळे होतात का रुक्मिणी? म्हणून मला माझा भक्त आणि मी वेगळा राहू शकत नाही ग.
म्हणून मला खूप दुःख वाटत आहे. असं म्हणून देव मूर्छित पडलेले आहे. ऐसे म्हणून ते क्षणी देव मूर्छित पडले धरणी, विहळ झाली विश्वजननी माता रुक्मिणी ते धवा. सवेची धीर धरुणी माना सवा सावध करी देवाशी जाना, मग पाचारुनी भक्तजना त्या कारणी सांगतशे.
देव मूर्छित पडलेले आहेत. मग तर ती रुक्मिणी जास्तच घाबरायला लागली. आता मी काय करू, मी कसं करू, देवाला कसं सावरू, म्हणून तिला चिंता वाटायला लागलेली आहे. मग त्या रुक्मिणीनं मनावर असं धीर धरला आणि सगळ्या भक्तांना बोलवलेला आहे का बाबा देव मूर्छित पडलेत, माझ्याच्यानी काही होत नाही. एकाएकी उमसा येऊन मूर्छित पडले चक्रपाणी, तुम्ही काही उपचार करून न पुसा येऊनी सन्निधानी. मग रुक्मिणी म्हणते, संतांना बोलवलंय आणि सांगते एकाएकी देव मूर्छित झालेले आहेत आणि तुम्ही तरी काहीतरी करा आणि ह्या देवाला मात्र तुम्ही शुद्धीवर आणा. मग पल्लवे घेऊन वारा भक्त पुसती त्या अवसरा, आजी का व्याकुळ कृपा सागरान जगदुद्धारा झाले ती. मग ते संत म्हणतात, देवा आज तुम्ही एवढे व्याकुळ का झाले, तुम्हाला कोणती चिंता लागली म्हणून तुम्ही एवढे व्याकुळ झालेले आहेत. संतांनी काय केलंय, त्या देवाला कपड्यांनी वारा घालायला लागलेले आहेत. ऐकून निज भक्ताचे वचन धैर्य बळे सावध रूपी जाण, सावध होऊनी जगजीवन सद्गदित होऊन बोलत. मग ते देव भक्त देवाला वारा घालतायत. मग देव कसं तरी सावध झालेत आणि उठून बसलेत आणि काय म्हणतात देव आता ऐका. म्हणे नामया वाचुनी मज काही आन पदार्थ नावडे काही, आलिंगन देऊनी हृदयीन धरावा असे वाटते. मग तो देव संतांना सांगत आहे, काय करू, माझा नामा दूर गेलेला आहे ना माझ्यापासून, म्हणून मला ना जेवण आणि पाणी गोड लागना, मला असं वाटतं जावं आणि त्या नाम्याला आधी आलिंगन द्यावं, असं हृदयाला कवटाळावं असं वाटत आहे, म्हणून माझी ही अवस्था झालेली आहे. मी अखंड करीतो भक्त काज, हेही म्हणता वाटे लाज, नामयाने कधी संकट मजन घातले नाही सर्वथा.
मी भक्ताचे काज म्हणजे ऐकतो बाबा, भक्ताचे ते काज देव अंगीकारी, धर्मा घरी काढी उचिष्टते. भक्ताचे काज मी अंगीकारतोय हे मला लाज वाटायला लागलेली आहे, कारण माझ्या नाम्यानं माझ्याकडं कधी काहीच मागलं नाही. एवढा माझा नामा प्रेमळ आहे, त्यानं कधीच हट्ट केला नाही का देवा मला हे दे आणि देवा मला ते दे म्हणून.
काम, क्रोध, मद, मत्सर हे वैरी, लोभ, दंभ, अहंकार हे सगळे दौडून टाकलेले आहेत. मायामोह सांडून टाकलेला आहे. संसाराची राख रांगोळी केली माझ्या नाम्यानं. फक्त मीच आहे त्याचा, बाकी दुसरं कोणी नाही. आणि तो कुठे जात पण नाही, तोच एक विश्रांती आहे. आणि आता त्याला त्या वाटनं कोण विचारील का, बाबा बाळा तुला तहान लागली का, बाळा तुला भूक लागली का? म्हणून मला त्याची खूप चिंता वाटत आहे. मार्गी चालता त्याच कारण आला असेल भागशीन, कोण पुशेल भूक तहान न चिंता दारुण वाटतशे. तो जर थकला असेल ना वाटेमध्ये तर त्याला कोण म्हणेल का बाबा जरासं बस, आपण नंतर चालूया. असं देव बोलायला लागलेत आणि रडायला लागलेत. तर भक्तजनाला खूप आनंद झालेला आहे का देव आमच्यासाठी एवढं करतो, म्हणून भक्तजन आता जय जयकार करायला लागलेले आहेत. ऐसे बोलता शारंगधर भक्त गर्जती जय जयकार, सप्रेमे लोटले चरणावर आनंदे निर्भर होऊनी. भक्तांना आनंद वाटलेला आहे. देवाची चिंता ऐकून भक्तांना एवढा आनंद झालाय का देव आमच्यावर एवढं प्रेम करतो हे पाहून भक्तांना खूप आनंद वाटलेला आहे. भक्तिविजय ग्रंथ हा खूप मोठा आहे, म्हणून आपण याचे भाग करूया. अध्याय 10 आहे ना, याच्यात आपण भाग करूया. खूप छान कथा आहे आणि रसाळ आहे. देवाला आपली किती काळजी आहे हे देवानी आणि भक्तांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून बाबांनो, भक्ती करून भगवंताचं नामस्मरण करा. फक्त आता देवाचाच विरह आपण ऐकलेला आहे, पण नामदेवाचा विरह काय आहे ते पुढील भागात आपण ऐकूया. गोपाल कृष्ण महाराज की जय.